Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज लखमापूर येथे योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. 1200 विद्यार्थ्यांची सामूहिक योग साधना कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नियमित योगाभ्यासाने मन, शरीर आणि श्वास यांचे एकमेकांशी संतुलन राखले जाऊन जीवनाचा प्रवास शांत, संयमी, आनंदी, सुखकारक आणि सर्वार्थाने सफल होतो. योग साधनेशी जोडलेली व्यक्ती आपल्यासोबतच इतरांचेही कल्याण व्हावे यासाठी सदैव कटिबद्ध असते. योग साधना ही केवळ एका दिवसापुरता किंवा तासाभरासाठी करावयाची क्रिया नसून ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. योग ही एक परिपूर्ण जीवन पद्धती असून दुःखनाशनाचा सर्वोत्तम मार्ग म्हणून नियमित योगाभ्यास करावा, असे आवाहन संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी केले आहे. योग शिक्षिका माहेश्वरी खैरनार आणि वृषाली भामरे यांनी योगाभ्यास सुलभकाची भूमिका निभावली. शिथिलीकरण, योगासने, प्राणायाम, शवासन यांची शास्त्रोक्त माहिती देत प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. शाळेच्या प्राचार्या प्राध्यापिका रोशनी अहिरे यांनी योग दिनाची पार्श्वभूमी विशद करत जागतिक स्तरावर योग शिक्षणात भारताची भूमिका स्पष्ट केली. योगाभ्यास प्रसंगी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, संस्थेचे चेअरमन, प्राचार्या, उपप्राचार्य सोनल हरपळे, शालेय विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी योगाभ्यासात सहभाग घेतला.